कोण नीट काढा.
आली हे बघा, एकदम मोठ्या साईजची वाम.
हे बघा तिकडं आईने पण वाम काढली एक, पहिली वाम आईची.
ही बघा कशी.
हे बघा आता आहे ना पिंकी मासे घेते टाकून. हे बघा एकदमच भारी. आत हेच तर मासे आणि फक्त एकच काटा असते त्याला. हे बघा बऱ्याचशा लांब आजच्याला ना येऊन पोहोचलोय. या साईडला ना आजच्याला ना वांबी पकडायला आलोय. बघा छाडे सुद्धा ना बरेचसे आणल्यात, रॉड आणल्यात, गांडूळ सुद्धा ना येता येताच खोदून आणल्यात, रस्त्यातच थांबलेलो. आणि तिकडच इथं काही त्या साईडला काही भेटत नाही, त्याच्यामुळे ना तिकडं मागणंच आणलं. दोन तीन दिवसापूर्वी ना चांगलाच पाऊस झालाय, तर गंडूळ सुद्धा आहे ना बरं झालंय. बघा गंडूळ आहे नदी आणि अशा गंडोळ्यामध्ये ना वांबी लागू शकतात, तर त्याच्यामुळे ना आलो ह्या साईडला. एकदमच जबरदस्त लोकेशन सुद्धा आहे, एकदम भारी जागा आहे या साईडला. तर चला आता आहे ना तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आता इथं खाली जाऊ, एकदम भारी जागा आहे. हे बघा आता आहे ना उतरायला पण आम्ही सुरुवात केली, बरंच अजून आहे ना खाली जायचंय. बघू आता तिथंच थांबणार आहे एवढ्या जागेमध्ये जाऊन. इथं बघा खाली येऊन पोहोचलोय आता. याच्यामध्ये ना मुऱ्या माशा पण आहेत खाली, ते तर दिसायचे ना आता. हे बघा झुरणा एक आणि त्या त्याला ना मुरे मासे चाडल्यात ह्या साईडला. हे बघा मस्त पाणी आहे, एकदम स्वच्छ आहे. आणि इथं आहे ना बरीचशी धार पण वाहते, तर ह्या धाराच्या वरती आणि इकडं जाऊ आपण तिथं थोडं निवाऱ्याला. बघा या साईडला इतका भारी जागा आहे ना, थांबायला सुद्धा आहे ना एकदम मस्त पैकी जागा आहे. बघा खडक आहे सगळा आणि अशा ह्याच्यामध्ये जे ना आपण मासे पकडू, मेन महिना वांबी पकडायला आलोय. बघू वांबी भेटतात का नाही. ते ना एवढ्या जागेमध्ये तर एकदमच भारी जागा आहे. बघा गळ टाकायला सुद्धा हे घे चल पिंके पटकेने ना लावून घे.
हे बघा गांडूळ लावून घेते मी आता.
पहिले जे ना मोठी वांब पकड. बघा पहिलेच पिंकीने ना छेडे पण टाकून घेतले. आणि पलीकडच्या साईडला बघा एकदम भारी लोकेशन आहे या साईडचं. या साईडला आहे ना रोयदास आहे ना छेडी तयार करतोय, तंगूस बांधतोय आता त्याला आणि गळ. आता आहे ना मी पण गांडूळ लावून घेतो याला छेडीला. हे वळतोय का पिंके?
हा आवडतंय ना
कोणत्या छेडीला?
त्या तिकडच्या.
शालू वडतोय का?
हा
वड वड. लागला बघा मासा.
शिंगट्या मासा लागलाय.
शिंगटे आहे काय दाखव. बघा शिंगट्या लागला शालूला. घे ठेवून.
कसं ठेवू?
त्या साईडला आईन ती गेल्यात, दादा पण आहे त्या त्या साईडला. पहिलाच शिंगट्या लागलाय. हे बघा गांडूळ, धर गांडूळ लाव. दाखव. घे टाकून आता परत एकदा. इकडं आई पण आली त्या साईडून. लागले का नाही मासे?
नाही लागलं.
तर मी पण रॉड टाकून घेतोय.
तर आता ना बराचसा उशीर झालाय, एकच मासा लागलाय, तुम्हाला दाखवतोय. शिंगटे, लाल शिंगटे हो बघा. आणि आता ना एखाद्या वेळेस आम्ही दुसऱ्या साईडला जाणार आहे, कारण तर आहे ना बराचसा उशीर झाला, मासे काय भेटले नाही, एकच मासा लागलाय आतापर्यंत. हे बघा आता आहे ना दुसऱ्या बाजूला आलोय. गाडी बघा इथं आहे ना मागे लावले ती बघा तिथं. आणि रोहिदास तर आहे ना इकडं खाली घेऊन गेलाय. हे बघा अशाच ह्याच्यातून रस्ताही बरोबर नाही. मी तर ठेवली इथंच. आता बघू या दुसऱ्या साईडला मासे भेटतात का, आणि जर मासे भेटले ना तर मग या साईडला ना माशांची रेसिपी बनवायची आणि भात बनवायचा आहे. फक्त मासे भेटायला पाहिजे. बघा तिकडं रोहिदास गेलाय अडचणीमध्ये ना, चिलापी वाढतं तिथं. तर बघू त्याला चिलापी तरी भेटते का नाही. आणि आपण तर आलोय वांबी पकडायला, वांबी काय भेटत नाही. पिंके घ्या चल पटक्याने आपली छेड तयार करून. मासा आहे ना वाढायला लागला, काढू का?
हा काढा, बघा घेऊन चाललाय.
काय माहिती काय माहिती,
काय आहे बघा, वरती काढा.
तिकडं अडकायला नाही पाहिजे, गवताला आपण अडकलंय. वांब आहे वाम, वांब आहे, हे बघ
हा ते बघा वांब आहे, किती मोठे आहे ना.
वांब लागले. एक गळ दोन गळ आहेत आणि एक गळ त्याला अडकून तिकडच बसलाय या गवताला.
ते गवताला राहिलंय अडकून. नीट काढा.
आली ही बघा एकदम मोठ्या साईजची वाम. बघा ह्या साईडला आलोय आणि वाम बघा किती मोठी लागली. या साईडला ना मासे लागायला लागले तर एकदमच भारी काम झालं. हे बघा मस्त मोठी वाम लागली, डायरेक्ट आत गळ खालाय तिने.
हा.
हे बघा डायरेक्ट पूर्ण आहे ना आत गळ खालाय. मोठी आहे ना चांगली.
हा
तिकडे चल डायरेक्ट मैदानीमध्ये, त्याला गळ पण आहे ना काढायला लागणार आहे. निघन का नाही काय माहिती.
लय आतमध्ये खालाय तो गळ.
हा वांबे अशाच आतमध्ये खात्यात गळ, डायरेक्ट पूर्ण आहे ना आतमध्ये खात्यात. इथून काढायला लागतोय तो गळ आहेत ना.
हा हे बघा गळ घेतलाय तोडून, आतमध्येच आहे तो गळ. बघा या साईडला पण टाकलाय, लमदोर टाकलाय. परत काढले का काय?
हा, परत लागले पण आता ना दुसऱ्या साईडला अडकून आली,
<laughs>
खाऊन चालले असणार आहे. आणि हे बघा
दोन गळ लागल्यात त्याला.
दोन्ही पण लागले तर एकदम भारी. हे बघा दुसरी वाम आहे आणि आता ना मासे लागतीलच असं वाटतंय.
लय वांबी लागायला लागले, तुम्हालाच लागायला लागल्यात.
तुम्ही कधी पकडताय? ठेवू का इथं खाली?
हा हा ठेवा इथं.
बारकी आहे पण लागली ना वाम.
हा
रॉयदसला आणि शालूला लागली का नाही अजून?
नाही,
आता आहे ना इकडे बघा आई भात पण बनवते. इथं जे ना आता मस्तपैकी जेवण पण बनवायचंय. आता मासे घेतो आम्ही पकडून लागतात तर.
आता ठेवायला चालले मी वाम.
ते बघा तिकडं आईने पण वाम काढली एक. ही बघा कशी काय लागली.
लागली. <laughs> कशी काय लागली?
पहिली वांब आईची. एक तीन झाल्या वांबी.
दे काढून. काटावा मारा.
हम्म.
हे काढ चल पिंके मासे. हे बघा आता ना कालवण इथंच बनवायचंय. वांबे तर तीन भेटल्यात आणि एक शिंगट्या दिसतोय, एक सफेद मासा आहे इथं. तर आता ना एकदमच भारी कालवण बनवायचंय वांबींचं. वाटलं नव्हतं की मासे भेटतील म्हणून वांबीच पकडायला आलतो. आणि वरच्या बाजूला गेलतो ना तिकडं तर एकच मासा लागलेला शिंगट्या. आणि या साईडला आलो ना तर डायरेक्ट तीन वांबी भेटल्यात. त्याच वांबींची एकदमच भारी रेसिपी बनवायची. इथंच नदीवरती भात तर घेतलं बनवून मगाशी जायनी. आता ना पिंकी मासे साफ करून घेते. ही बारकी आहे आणि ह्याच्यापेक्षा ना दोन मोठे आहेत.
हे बघा वांबीचे पीस चार पीस झाले, बारके होते. आणि ही बघा ही सगळ्यात मोठी वांबे, हीच मोठी आहे ना पिंके?
हा, ही मोठे आहे सगळ्यात, नाही तर त्या दोन्ही होत्या ना त्या बारीक होत्या. एक कापली ही आणि ही याच्यात एक आहे ती पण.
हा मग अजून एक आहे नाही का,
हा
ही चांगलेच मोठे होते बघा वाम.
हे बघा.
आणि कलर सुद्धा बघा त्याचा एकदमच भारी काळा कलर आहे त्याचा. झालं ना खावले काढून?
हा, गळा असं नाही याच्यात ना,
हा याच्यामध्ये गळ आहे ना. हे बघा ह्याचे ना चांगलेच मोठे पीस आहेत. वांबीला जास्त काय घाण नसते, कचरा नसतो जास्त.
त्यांना सुरी पकडायला पण नाही जमत.
हम्म सुरीवरती आहे ना कापायला जमत नाही. वेळ असला असता ना तर कापून झाले असते नाही का पिंके इतक्यात.
हा.
हे बघा पीस एकदमच भारी, इतके झाले दोनच वांबेंचे आणि एक वांबे आणि अजून दुसरे दोन मासे आहेत. हे बघा तिसरी वांबे ही अंडेवरच्या नाही ना आता
नाही, अंडी नाही त्याला. हे बघा एवढे मासे झाल्यात, साफ करून झाल्यात.
साफ करून झाल्यात. हे बघा मस्त मासे एवढे एकदमच भारीतले.
ती बघा रोहित,
दुसरी पण वाम काढले इकडं रोहिदासने बघा. आता ती पण आहे ना लगेच साफ करायला लागणार आहे <laughs> इथंच. तुम्हाला येवर घेऊन इकडं आण बरं. हे बघा निसटलेले ती ना इकडं निसटलेले ती समजते बघा तिकडं हसायला लागले. हे बघा आता झालेलं साफ करून <laughs> लगेच रोहिदासने ना पकडली. आता ती पण साफ करायची. चार <laughs>
आता जेवण पण साफ करून घेणार आहे लगेच.
चार झालं ते मारायला लागणार आहे पहिले.
हा, ती बघा समंत आली लगेच बघायला.
लय खुश झाले बघा.
ए समंता, तू खाशील ना मासा वाम? हा बघा खाईन, घे मारून. ते ना थोडं तिथं डोकं मोडलं ना मग ते मारतात, तसे ना साफ पण नाही करून देत ते मासे वांबे. बघा इथं समोरच मासे पकडतात.
तिथनं लगेच कालवण बनवायचं इथं.
हा इथं मागं बघा, इथं मासे काढायच्यात पुढं आणि इथंच कालवण बनवायचंय. हे बघा इकडे ना चूल पेटलेली जे भात तर झालंय, आता आहे ना फक्त कालवण बनवायचं बाकी आहे. एकदमच भारी आजच्याला रेसिपी असणार आहे, ती पण वांबींची निसते. फक्त त्याच्यामध्ये एक शिंगटे आहे आणि एक बारका मासा आहे फक्त, नाहीतर फक्त आहे ना वांबे निसत्या. हे बघा चौथी वाम आता साफ पण करायला लागले. पिंकी आहे ना आता बघा धुवून पण आणल्यात मासे पिंकीने, आणि आता इथंच कालवण बनवायचं आहे. वांबींची रेसिपी असणार आहे नदीवरतीच ते पण. ही बघा वांबींचे पीस एकदमच भारी. आता आहे ना कालवण बनवायचं आहे फक्त, कारण तर भात झालाय आता. हे बघा रोयदासने ना परत एकदा मासा पकडलाय. कोणता आहे?
मुरी आहे.
मुरी मासा आहे. हे बघा मागच्या वेळेस सुद्धा आहे ना असेच पकडलेले. हे बघा मुरी मासा, हे सुद्धा बघा गळाला लागतात. आता ह्यो सुद्धा आहे ना कालवणामध्येच घेतोय आम्ही, कारण तर ह्यो पण गोड मासा आहे, एकदमच भारीतला मासा आहे. तर अजून तर काय बनवलं नाही, तर घेतो आता तिकडं. समंताला होईन ना बारका मासा आहे, आलं ना काटे नसतात काय नसतात. दर थोडं साफ कर घे, साफ करून घे त्याला.
हा.
बघा आजच्याला ना थोडी वेगळीच रेसिपी आहे. तिकडं समोरच आहे ना मासे पकडतात आणि लगेचच मागच्या बाजूला कालवण बनवायचं आहे, ते पण भारी वांबींचं, एकदमच गोडवी मासे आहेत. तर वांबे आहे ना आठशे रुपये किलो आहे आणि ते ना आता भेटतही नाही, या साईडलाच भेटतात ते पण लांब येऊन, आणि ते पण आहे ना बराच उशीर लागतो त्यांना पकडायला. तर हे बघा आता आहे ना पिंकीने कांदा पण कापून घेतलाय. समनते तू पण बघते ना कालवण कसं बनवायचं ते, ते बघा.
एका ताटात कापून घेते टोमॅटो. तू मासा खाशील ना? मासा तेल वतून घेते.
बघा तिकडे ना माग शालूने पण एक मासा पकडलाय. कोणता मासा आहे?
शिंगटे आहे.
शिंगट्या मासा आहे. तर आता हे बघा, हे बघा आताच शालूने एक मासा पकडलाय आणि तो बघा लगेचच आणलाय आणि तो सुद्धा आहे ना आता घ्यायचा आहे. शिंगट्या मासा आहे. अजून तर काय मासे टाकले नाही चुलीवरती, नाही का.
हा
हे बघा लगेचच पिंकी इथं साफ करते. नुसते गोडवे मासे आहेत.
आता हे पण शिंगटे घेणार आहे.
तर असं आहे ना पहिल्यांदाच केलं आम्ही त्या साईडला. बघा रोयदास शालू आणि इकडं आई तर मासे पकडतात आणि आम्ही लगेचच आहे ना साफ करून पण बघा ताटामध्ये टाकलंय, साफ करून घेतलंय. शिंगट्या दोन शिंगट्या आहेत आणि बाकी वांबी आहेत.
हा आता तेल पण नाही तापलंय. आता हे मिरच्या टाकून घेते, कांदा मिरच्या.
हा
ते बघा.
हम्म चांगलंच तेल तापलं आता. कांदा पण घेतलाय ना,
हा कांदा पण टाकून घेतलाय लगेच
घेचल सगळंच टाकून आता. चांगलंच तेल पण तापलंय. समानता कोणी पकडला मासा?
मम्मीने.
मम्मीने. हम्म
बसली बघा कशी वडणी घेऊन.
दोन तर पकडलेले लगेचच आम्ही घेतल्यात. ह्यो पाहिलाय ना मोरू मासा, मोरी मासा आणि त्याच्यानंतर शिंगट्या. तर इथं आम्ही ना कालवण हे कांदे कापता वेळेसच त्यांनी दोन पकडलेत आणि ते पण ना घेतलेत आम्ही. घ्यायचं टाकून आता. भातच आहे ना चमचा.
हा भात दिलाय ना चमकताला त्याने वाढून.
हा हे बघा पिंकीने ना मसाले पण घेतले तिथं काढून आणि एक बाकी अजून.
काळा मसाला आहे ह्यो, तो टाकून घेणार आहे.
हम्म हा बस. समंती तिकडं बास म्हणते,
तिथं सांगायला बसली, बस बस सांगते.
बाकी उरलेले त्याच्यामध्ये घेते ना.
हा एका डब्बा आहे एक, त्याच्यात ओतून घेते ना मसाले.
हम्म हे शिजलंय ना आता,
हा ते शिजले आता, ते मसाले टाकून घेते त्याच्यात.
घेचल टाकून आता. घेतले आता मसाले पण टाकून.
सगळे मिक्स होते ते मसाले एका डब्यात आणलेले.
कालवण तर आहे ना एकदमच भारी होणार आहे, कारण तर आहे ना हे मासे बघा, हे मासे आणि कालवण मस्त होणार आहे. गोडवे मासे आहेत मेन म्हणजे सगळेच. हे बघा आता आहे ना पिंकी मासे घेते टाकून, एकदमच भारी बघा मस्त सगळ्यांना शिजलं. आता कांदे टोमॅटो होते ना ते मसाले सगळे चांगले शिजलेत. तर बघा मासे घेते टाकून. मासे माय वांबी येतात आजच्याला, नाही का पिंके?
हा नसत्या वांबी आहे आणि दोन शिंगटे,
दोन शिंगटे आहेत ना.
सगळे गोडवे मासे आहे ना.
हम्म आणि वांबीला ना किती पण हलवलं ना तरी काय ते तुटत नाही. हे मासे कडक असतात ते आणि त्याचे ना पीस एकदमच कडक होतात. तसं दुसरे मासे ना जास्त हलवले ना तर तुटतात लगेचच. हे बघा एकदमच भारी आता दिसायला लागलेत मासे.
पाणी घेऊन येते मी.
आण पाणी.
बस समंत बस सांगते.
हम्म
तर मग आता जास्त नाही वतायला लागणार पाणी.
आजच्याला ना सगळं समानताच बोलते काय करायचं आणि काय नाही ते.
<laughs> तिथंच ऐकायला लागेल आता.
हे मसाला ठेव खाली. हे बघा या साईडला ना एकदमच भारी लोकेशन आहे बघा. ढग बघा एकदमच सफेद निघालेत ह्या साईडने. आणि इकडं बघा झाड आहे, कोरण आहे, मग जंगल आहे ह्या साईडला. आणि हे बघा, आणि त्याच्यानंतर ह्या साईडला आहे ना पावसाचं वातावरण बघा किती जबरदस्त झालंय. तर ते आपल्या साईडला जे तळेगावलं आहे आणि आम्ही वरच्या बाजूला आलो कामशेत साईडला. हे बघा किती पावसाचं वातावरण झालंय. त्याच्या अगोदर आहे ना आपल्याला इथं जे आहे ना जेवण सुद्धा आहे ना निघून जायला लागणार आहे, नाहीतर पाऊस येईन. आता आहे ना कालवण पण झालंय. हे बघा कालवण पण शिजतंय मस्त. तर थोड्या वेळामध्ये आहे ना होईनच. हे बघा तिकडे ना आईला पण एक मासा लागलाय, कोणता आहे काय माहिती. बघा इथे रोयदास आणि शालू थांबल्यात, तर मासे वाढत्यात इथं पण. बघा तुम्हाला दाखवतोय, चिलप आहे मासा. हे बघा चिलप आहे. तर आता इथंच हे पण आहे ना रॉड मी टाकून ठेवतोय, मग ध्यान तर ठेवते. इकडं रॉयदासने ठेवलं टाकून. तो गेला बघ त्या छेडीचा मासा. ते बघा काढलं एक मासा, वांब आहे, बारकी वांब आहे.
ती तेवढीच असते.
हे बघा, हा ही काय मोठी होत नाही वाम.
इंडिका मासा आहे तो.
हम्म हे वाम नाही, दुसरा मासा आहे. त्याला आहे ना इंडिका मासा बोलतात, पण सेम आहे ना वांबी वाणी जास्त आहे तो. हे बघा मग वांबच आहे ते, फक्त आहे ना दुसऱ्या क्वालिटीचे, ती काही जास्त मोठी होत नाही. हे बघा आता आहे ना पिंकी कालवण उतरून घेतलंय. हे बघा एकदमच भारी बघा. हे बघा आता ना आम्ही जेवायला इथंच बसलोय सगळे ना जवळजवळ. पिंकी ना भात वाढून घेते. हे बघा तर आता इथं जेवायला बसलोय, एकदमच भारी लोकेशन वरती, नदीच्या शेजारी ते पण.
इथं बस बस नुसतं असं.
पोराचा नाही भात.
आज समंता शिकवते मला.
बघा इतके आहे ना ताट वाढल्यात सगळे ना, पाच पाच सहा आहेत. हे बघा पिंकीने ना वाढायला सुरुवात केली, कालवण वाढून घेते. हे बघा
नमी नमी
सगळे ना ताट वाढून घेतल्यात आणि सगळ्यांमध्ये हे बघा चार चार ते तीन तीन चार चार असे पीस आहेत सगळ्या ताटांमध्ये. हे बघा वांबींचे आणि बाकी तरी सुद्धा इतके वांबे आहेत याच्यामध्ये पीस आहेत. हे बघा मुरू मासा पण गोडवा मासा आहे. समंताला बघा एक पीस दिलाय आणि ती तिने ना सुरुवात पण केली बघा तिकडं. तर या ज्यावेळेला नदीवरती एकदमच भारी कालवण आहे आजच्याला.
वांबीचं कालवण मस्त लागतंय.
एक नंबर झालंय, चांगलं झालंय.
थोडं तिखट झालंय पण चांगलं लागतंय.
ए समंता कसं लागतंय? चांगलं लागतंय. <laughs> बघा समंताला सुद्धा चांगलं लागतंय.
ते सुद्धा सांगते चांगलं लागतंय.
समंताने ना कालवण नाही घेतलं, मासा घेतलाय.
मासाच घेतलाय.
एकदमच भारी झालंय, दिसतंय ना वांबीचा पीस.
हा.
हे बघा आणि एकदम कडक असतात ते पीस, तुम्हाला दाखवतोय. हे बघा मांस त्याचं एकदमच भारी, नुसतं मांस आहे आणि फक्त एकच काटा असतं त्याला, एकदम कडक असतं त्याचं मांस आणि इतकं भारी लागतंय ना. वांबीचं कालवण आहे ना एकदमच भारी झालंय, कारण तर आहे ना थोडं तिखट तर पाय नसते, तिखट असल्याशिवाय काय मजा यायची नाही, जास्त पण तिखट नाही ते. तर आता ना सगळं जेवण झालंय आमचं आणि सगळे ना पुढं पण गेल्यात, कारण तर निघून गेल्यात पाटक्याने, चालत जायचं बऱ्याचशा तिकडं वरती पार. आणि पावसाचं इतकं वातावरण झालं ना, पाऊस कधी पण येऊ शकतो, त्याच्यामुळे ना आता निघून चाललोय पाटक्याने. जेवण मस्तपैकी झालं आता. तर आता ना इथून पुढे तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.